आज भेंडीची अशी एकदम वेगळ्या पद्धतीची भाजी बनवली, खूप सुंदर झाली, सगळ्यांना खूपच आवडली आणि जरा म्हणजे एक वेगळा प्रकार झाला भेंडीचा. मसाला भेंडी आपण तर कायमच बनवतो किंवा परतून भेंडी आपण कायमच बनवतो, तर मग मसाला भेंडीसारखीच पण जरा वे वेगळा मसाला बनवून भेंडी बनवली, खूप सुंदर होते आणि पटकनही तयार होते, फार वेळ काही लागत नाही. तर मी इथे असे मोठे मोठे तुकडे करून घेतलेले आहेत भेंडीचे. ते आता मध्ये कट करायचे नाही, जसं आपण मसाला भेंडीमध्ये मसाला भरतो ना तसं काहीही करायचं नाही, फक्त असे भेंडीचे मोठे मोठे कट करून घ्यायचे तुकडे. तर हे एका प्लेटमध्ये काढून मी कांदा चिरून घेणार आहे. साधारण मी इथे दोन मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत, ते बारीक चिरून घ्यायचे. कांदा एकदम बारीक चिरून घ्यायचा, ह्याच्यामध्ये जास्त जाड नाही चिरायचा. तर दोन कांदे बास होतील. साधारण मी ही भेंडी जी घेतलेली आहे ना ती मी पावशेर घेतलेली आहे भेंडी. तर पावशेर भेंडीला साधारण दोन कांदे भरपूर होतात मीडियम साईजचे. तर ते मी एकदम आता बारीक करून घेतलेले आहेत. आता कांदा बारीक झाल्यानंतर आहे ना भेंडीला थोडंसं मॅरिनेट करून घ्यायचं. मॅरिनेट करून घ्यायचं म्हणजे थोडंसं आपल्याला इंग्रेडियंट्स त्याच्यामध्ये घालून छान मिक्स करून घ्यायचे आहेत. तर ह्याच्यामध्ये मी ही भेंडी आता एका बाऊलमध्ये काढून घेते. मग त्याच्यामध्ये दोन चमचे डाळीचं पीठ घालून घेते. डाळीचं पीठ घालून झाल्यानंतर ना ह्याच्यामध्ये एक अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा तिखट, लाल तिखट घालून घेतलेलं आहे. आता इथे मी हे घालणार नाही आहे, मीठ नाही घालणार आहे, कारण की मीठ एकदम शेवटी घालूयात आपण, कारण की मग मिठाचं प्रमाण कमी जास्त होतं, त्यामुळे मीठ एकदम शेवटी घालणार आहे. हे छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झालं ना की आपण कसं भेंडी ज्या चिरतो त्यावेळेला तेलामध्ये छान अशी परतून घेतो व्यवस्थित, तसं भेंडीला काय करायचं, तेल जरा बऱ्यापैकी जास्त घ्यायचं आणि त्या तेलामध्ये ही भेंडी जी आहे ना ती परतून घ्यायची आहे. मोठ्याच गॅसवरती साधारण पाच ते सहा मिनिटं आहे ना भेंडी परतून घ्यायची आहे आपल्याला. तर ह्या तेलामध्ये मी गरम तेलामध्ये भेंडी सगळी घालून घेते आहे. मोठाच गॅस ठेवायचा आणि एक साधारण चार पाच मिनटं तरी कॉन्स्टंट हलवत ती परतून घ्यायची आपल्याला, कारण की काय होणार आहे, भेंडीचा जो कच्चेपणा आहे ना तो पूर्णपणे निघून जाईल आणि डाळीचं पीठ पण छान त्याला लागून जाईल. त्यामुळे व्यवस्थित अशी हे बघा मी अशी कॉन्स्टंट परतते ना, अशी मोठा गॅस ठेवलात ना तरी चालू शकतो. ही भेंडी खूप भन्नाट झाली तयार भेंडीची भाजी, चिकट बिलकुलही होत नाही. आपण हे असं परततोय ना मोठ्या गॅसवरती, त्याच्याने चिकटपणा पूर्णपणे निघून जातो. हे बघा याला चिकटपणा बिलकुलही नाही राहिला या भेंडीला. आता ही पुन्हा मी प्लेटमध्ये काढून घेते. आता ह्याच कढईमध्ये आहे ना आपण भेंडीची फोडणीची तयारी करूयात. तर आता इथे मी अजून पुन्हा तेल घेतलेलं आहे. आता ह्या तेलामध्ये थोडीशी मोहरी आणि थोडंसं जिरं घालून घ्यायचं. मोहरी आणि जिरं तडतडलं ना की मग बाकीचं घालूयात. आता इथे मी साधारण तीन ते चार चमचे तेल घेतलेलं आहे. मोहरी आणि जिरं घालून घेतलेलं आहे. ते तडतडलं की मग आपण जो कांदा घातलेला आहे ना, चिरून घेतलेला आहे ना, तो कांदा ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा. कांदा घालून झाला की मग लगेचच बाकीचे मसाले घालून घ्यायचे. तर कांद्यामध्ये मी इथे एक अर्धा चमचा हळद, नंतर एक अर्धा चमचा हिंग. हिंग खूप म महत्त्वाचा आहे, खूप छान वास येतो त्याच्याने. एक चमचाभर लाल तिखट, नंतर ह्याच्यानंतर एक चमचाभर आपला गरम मसाला, नंतर धनेपूड एक अर्धा चमचा धनेपूड आणि अर्धा चमचा जिरेपूड हे घालून घ्यायचं. ते फार जास्त घालायचं नाही, एक एक चमचा, नाहीतर एकदम उग्र वास येऊ शकतो, त्यामुळे अर्धा अर्धा चमचाच घालायचं. आणि कांदा जो आहे ना तो छान व्यवस्थित असा परतून घ्यायचा. छान परतून झाला ना की त्याच्यामध्ये एक दोन मिनटं असं तो शिजेपर्यंत आपण मिक्सरमधून एक वाटण तयार करून घेऊयात. वाटणाला फार काय लागत नाही, चार छोट्या मिरच्या घेतात, चार पाच लसणाच्या पाकळ्या, दोन तीन आले आल्याचे तुकडे, कोथिंबीर असं मिक्सरमधून पाणी न घालताच मी वाटून घेतलं. हे बघा, आता हे सगळं वाटण काढून घेऊयात. हे फार तिखट होत नाही, छोट्या छोट्या चार मिरच्या घेतलेल्या आहेत. तर मी आता हे आणि कोथिंबीर आहे, हे सगळं वाटण काढून घ्यायचं आणि ते आपण जो कांदा परतलेला आहे ना ह्याच्यामध्ये हे वाटण घालून घ्यायचं. एक मिरचीचा आणि लसणाचा एक छान असा फ्लेवर येतो भेंडीला, त्यामुळे हे घालून घ्यायचं. आता एक दोन मिनिट परतून आहे ना ह्याच्यामध्ये एक थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे पाण्यामध्ये तो कांदा छान शिजतो, त्यामुळे थोडंसं त्याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आणि मग पुन्हा परतून घ्यायचं हे व्यवस्थित. हे बघा, छान असा कांदा असा एकदम स्मूथ झालेला आहे आणि परतला म्हणजे परत परतल्यानंतर अजूनच तो स्मूथ होईल. आता काय करायचं, हा कांदा पुन्हा एक दोन मिनटं असाच शिजू द्यायचा. तोपर्यंत त्याच भांड्यामध्ये मिक्सरच्या एक टोमॅटो चिरून घ्यायचा, चि तो टोमॅटो ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा आणि साधारण पाच ते सहा चमचे दही घालायचं. आता दही जर खूप जास्त आंबट असेल ना तर मग तीन ते चार चमचेच घाला आणि जर आंबट नसेल तर पाच सहा चमचे तुम्ही दही घालू शकता. तर ह्याच्यामध्ये मी आता साधारण पाच सहा चमचे, फार आंबट नाही आहे माझं दही, त्यामुळे पाच सहा चमचेच मी इथे घालून घेते आहे. नंतर ह्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं. माझं थोडंसं जाडसरच राहिलं वाटण ह्याच्यामधले, म्हणजे टोमॅटो जो आहे तो फार जास्त स्मॅश नाही झाला, पण हरकत नाही, खूप छान लागतो तो टोमॅटोसुद्धा ह्याच्यामध्ये. तर मी आता हे वाट जे वाटलेलं आहे ना ते आपल्या कांद्यामध्ये घालून घेते आहे. आता हे छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसंच पाणी घालून मी ते पण काढून घेतलं आणि व्यवस्थित आता मिक्स करायचं. इथे सगळ्यात जास्त हे असतं. आता इथे गॅस मात्र बारीक करायचा, नाही तर आपण दही घातलेलं आहे ना ते फाटू शकतं, त्यामुळे कंपल्सरी इथे गॅस आपल्याला बारीकच ठेवायचा आहे. आणि व्यवस्थित हे छान असं एक दोन मिनटं परतून घ्यायचं. भाजी बनवायला थोडा वेळ लागतो, पण तुम्ही विश्वास नाही ठेवणार इतका सुरेख भाजी तयार होते, खूप छान तयार होते. पाच मिनटं झाकण लावून इथं उकळी येऊ दिली मी. आता ह्याच्यामध्ये आपण जे तळलेली आपण भेंडी आहे ना, परतलेली भेंडी, ती ह्याच्यामध्ये घालून घ्यायची आणि पुन्हा एकदा छान परतून घ्यायचं.
भाजी खूप छान तयार होते. पोळीच्या बरोबर, भाताबरोबर, भाकरीबरोबर भन्नाट लागते एकदम. लहान मुलांनासुद्धा आवडेल अशी ही भाजी तयार होते. आणि भेंडी आपण सारखीच परतून बनवतो किंवा मसाला भेंडी दाण्यांचं कूट टाकून कायमच बनवतो. एकदा अशा पद्धतीनेही बनवून बघा. आता अगदी शेवटी मी ह्याच्यामध्ये मीठ घालून घेतलेलं आहे. इथे मीठ का घालायचं, कारण की इथे आपल्याला परफेक्ट प्रमाण माहिती असतं मिठाचं की आपल्याला किती घालायचं आहे, त्यामुळे इथेच मीठ घालून घ्यायचं. पुन्हा एकदा परतून अगदी दोन मिनटासाठी आहे ना ह्याच्यावरती झाकण ठेवून एक वाफ येऊ द्यायची. आपली भेंडीची भाजी तयार होते. थोडी लेंदी प्र प्रोसेस आहे, थोडा वेळ लागतो ही भाजी बनवायला, पण आता साधारण आपल्याकडे मिरचीचं आणि लसणाचं वाटण असतंच. नंतर टोमॅटोची प्युरी बनवायला काही फार वेळ लागत नाही आणि भेंडी तर आपण तशीही आधी परतून घेतो. मसाला भेंडीलाही सेम एवढाच वेळ लागतो बनवायला, म्हणजे जे आपण दाण्यांचं कूट वगैरे टाकून बनवतो ती भेंडीसुद्धा सेम एवढाच वेळ लागतो. तुम्ही एकदा ह्या पद्धतीने भेंडीची भाजी नक्की बनवून बघा, खूपच सुंदर होते. तुम्हाला माझ्या रेसिपीज कशा वाटतात ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुमच्या कमेंट माझ्यासाठी खूप महत्त्वाच्या असतात. आणि माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.